डॉक्टर सरोजिनी राऊत गेल्या अनेक दिवसापासून कळंब तालुक्यातील अनेक गावांना गाव भेटी देताना दिसून येत आहेत. शेतकरी, युवक, महिला यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेत असून नागरिक ही आपल्या समस्या त्यांना मनमोकळेपणाने सांगताना दिसून येत आहेत.
यायचं बोला ना. तुम्ही उभा, आम्ही बसलो.
तुम्ही म्हणले तसं थोडं 8 दिवसाचा मी हे झाला का थोडा दौरा, गाव दौरा सगळा.
तुम्हाला मी त्या 7-8 गावातले सगळे
पहिला मेळावा ठेवू आपण.
मदत करतो ते.
बावीमध्ये दाखवायचं बरं का.
सेपरेट बाईट
आणि मग तिथून तयारी काय नरेर बाईच आपण भाषण लिहून देऊन तयारी करून पुढचं चालू होतं.
साहेबांची असतील ओळखी बऱ्याच.
बरोबर आहे का? मी जा आणलं की योग्यच केलं की त्याला.
आता गाडी कुठे आहे? काढ बरं मग, काढ.
किंवा आपल्या मतदारसंघातले जे लोक आहेत ना, स्नेह मेळावा घेतला तर त्याच ठिकाणी आपल्याला स्नेह मेळावा पुण्यात आयोजित करावा लागेल. सगळे आपल्या भागातले जे आहेत राहणारे तिथं
निम्मे.
ते घ्यावं लागतं. त्यानं घेतलंय.
म्हणलो की मी
कोणी
त्यांना बोला की मॅडम.
बर, कशातून वगाळाय?
अतिवृष्टीमधून वगळलाय ती.
हा,
नुकसान.
बोला की त्यांना.
भरपाई बदली आपल्या जिल्हा वगळला.
हा,
आमचा जिल्हा त्याच्या देऊ.
हा, बर.
हा, आमचा अतिवृष्टी जिल्हा वगळलाय.
आपल्या जिल्ह्याचा समावेश करायचा का त्या?
अतिवृष्टीमध्ये जे आपले काही मराठवाड्याचे 8 जिल्हे आहेत त्यातले फक्त 7 जिल्हे आलेत आणि
होईल की.
आणि उस्मानाबाद जिल्हा वगळलाय.
आपलाच कस काय वागाळा होईल की ती
हा जो काय आपला धाराशिव जिल्हा आहे तो जाणून बुजून ठेवल्यासारखा ठेवलेला आहे.
नाही, ती 200% नाही घेतली, घेणार ते 200% घेणार. आपण पाठपुरावा करू.
आणि भरपूर आपल्या पण जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे.
नाही नाही, बरोबर आहे, झाले नुकसान, बघितलं मी.
तेरणा काठचे गाव असतील, खोंदलेकडले गाव असतील, असे भरपूर गावाचं नुकसान झालेलं आहे.
आपला जिल्हा घेतला जाईल त्याच्यात.
आणि होता होईल तेवढं तुम्ही स्वतः जात स्वतः त्यात लक्ष घालून तो प्रयत्न करा तुम्ही.
नाही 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 नाही, नक्की नक्की
हा,
ते होणारच काम. तुम्ही आपला जिल्हा घेणार ते. मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालते.
आणि जाणून बुजून ठेवल्यासारखा ठेवलाय धाराशिव जिल्हा आपला.
नाही, असू दे, आपण घेऊ त्याला.
जाते स्वतः तुम्ही त्यात लक्ष घालून तेवढं मिळवा.
झालेलंच आहे नुकसान, ते काही खोटी गोष्ट नाही आहे.
हो,
ऑलरेडीच
त्याच्यामुळे
नाही नाही नाही,
आहे ती.
आपल्याला हा जे खरं आहे ते आपल्याला फक्त करून घ्यायचं पेपरला.
ऑलरेडी झालेलं नुकसान आहे. चालतंय चालतंय.
आपण काही हे नाही त्याच्यामुळे.
आता म्हणलं तू काय बोलते
गरज लागेल तिथं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, फक्त तेवढं काम करा तेवढं.
नाही बोललो, तुम्ही बोलला काय, मी बोललो काय, कुणीतरी
चालतं.
हा, मग काय का होईना.
एकच आहे सगळे. तुमचं मग हा ते मेळावा तेवढं
बोललं चालतंय आता काय.
नमस्कार, मी डॉक्टर सौ सरोजिनी राऊत. आपल्या कळंब तालुक्यामध्ये आत्ता जे अतिवृष्टी झाली आणि काही बांधावरती पाणी साठून पिकांचं बरंचसं नुकसान झालं, त्या बाबतीत शेतकऱ्यांची जी निराशा झालेली आहे त्या संदर्भात त्यांना थोडा धीर मिळावा आणि त्यांचे समस्या जाणून घेण्यासाठी किंवा किती प्रमाणात नुकसान झालं याच्यासाठी किंवा यासाठी मी दौरा करत आहे. आणि आत्ता सध्या आपल्या ज्या ज्वलंत समस्या आहेत माझ्या तालुक्याच्या, त्या आणखीन चांगल्या प्रकारे जाणून घेण्यासाठी आणि लोकांकडून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावरती कसं पुढे जाता येईल किंवा कशी रूपरेषा करता येईल या संदर्भात मी गाव दौरे करत आहे. लोकांसाठी काम करत असताना असं लक्षात आलं की बऱ्याच समस्या अशा आहेत की त्या त्या सांगण्यासाठी आपल्यापैकी कोणीच त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. त्याच्यामुळं या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासंदर्भात त्यांच्याकडून पण काही सजेशन असतील तर ते देखील मी जाणून घेण्याचा या दौऱ्यामध्ये प्रयत्न करत आहे. लोकांचा रिस्पॉन्स एवढा म्हणजे प्रचंड भारावून टाकणारा रिस्पॉन्स येत आहे लोकांकडून. त्यांच्याकडून जो आपुलकी म्हणा किंवा ते मी भेट देत असताना किंवा त्यांच्याशी संवाद साधत असताना त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं किंवा ज्या आशेनं किंवा ज्या कॉन्फिडन्सनं किंवा त्यांचाही जो विश्वास वाटतो त्यांना पण की कोणीतरी आमच्या पण समस्यांना किंवा आमच्याही प्रॉब्लेम्सना न्याय देणारं किंवा आमच्यासाठी कोणीतरी हक्काचं उभं राहणारं. आणि प्रत्येक ठिकाणी लोकांकडून असा भाव जाणवत आहे की माझ्या तालुक्याचा, माझ्या हक्काचा माणूस कोणीतरी माझ्यासाठी उभा राहणारा आज माझ्यासाठी बांधा बांधावर माझ्या घरोघरी माझ्या गल्लीमध्ये येऊन माझ्या स्वतःच्या घरी येऊन मला विचारत आहे. याच्यामुळे लोकांचा मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आणि या भेटीदरम्यान असा हळूहळू प्रवास वाढवत असताना लक्षात आलं की खरंच माझ्या लोकांसाठी आत्मीयतेनं किंवा तळमळतेनं उभं राहण्याची गरज खूप आहे कळंब तालुक्याला विशेषतः. म्हणून माझ्या तालुक्यातला हक्काचा माणूस मिळावा या तळमळीनं मी देखील हा दौरा आणखी विश्वासाने पुढे पुढे नेणार आहे. आणि लोकांचा प्रतिसाद पाहता मला देखील असा कॉन्फिडन्स वाटत आहे की मी माझ्या लोकांसाठी उभं राहण्यासाठी किंवा त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कुठेतरी यांच्याकडून सक्षमपणा माझ्यात पण येत आहे. आणि मलाही स्वतःला कॉन्फिडन्स वाटत आहे की मी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्या पुढं घेऊन जाण्यासाठी योग्य ठिकाणी त्या मांडण्यासाठी मी सक्षम आहे. त्यामुळं या दौऱ्यातून जो प्रतिसाद मिळत आहे यामुळे पुढील आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा आपला जो युतीधर्म आहे आपल्या मतदारसंघातला, त्याच्या अनुषंगाने म्हणा, ज्या काही या माध्यमातून मला माझ्या कळंब तालुक्याची, कळंब धाराशिव मतदारसंघाची जी सेवा करण्याची संधी मिळाली तर मी त्या सेवेचं नक्कीच सोनं करेन असं मी सर्वांना आश्वासन देऊ इच्छिते.
काय काय समस्या लोकांनी मांडल्या तुमच्याकडे? तालुक्यातल्या काय समस्या मांडल्या लोकांनी?
मुळात तर आपला हा पूर्ण ग्रामीण भाग आहे आणि वर्षानुवर्ष त्यांना असा आपल्या तालुक्याचा माणूस मिळालेला नाही, ती गोष्ट मला प्रत्येक ठिकाणी जाणवली. आणि समस्यामध्ये शेतकरी, आपला शेतकरी वर्ग एवढा त्रासून गेलेला आहे. पाऊस बदललेलं वातावरण म्हणा किंवा अवकाळी पडणारा पाऊस किंवा गारपीट या गोष्टींनी वेळोवेळी हातातोंडाशी आलेला, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निघून जातो आहे. त्याच्यामुळे तो परत परत त्या गर्तेमध्ये जात आहे. मूळ कारण आपलं अतिशय आपला जिल्हा मागे राहण्याचं किंवा तालुक्यातला आपला शेतकरी किंवा आपला समाज परत परत खच्चीकरण होण्याचं काम की मोठा शेतकरी वर्ग आहे आणि तो परत परत निराशेत जात आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची समस्या ही फार मोठी समस्या आहे. त्याच्यानंतर तेवढ्याच बरोबरीची म्हणण्यासारखी समस्या आपली की रोजगाराची समस्या आहे. तरुण वर्ग आपल्याकडे भरपूर आहे आणि प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे. त्याला आपल्याला असं ठोस काहीतरी सोल्युशन किंवा समाधानकारक त्यांना उभारणी करून द्यावी लागणार आहे. असं प्रत्येक ठिकाणी लक्षात येते की तरुण वर्ग जो बेकार झालेला आहे त्यांच्या समस्या फार वेगळ्याच आहेत आणि त्या त्यांना परत परत पुढच्या समस्येच्या गर्तेमध्ये ढकलत जात आहेत. त्याच्यामुळे त्यांना आत्ताच ज्या स्टेजला ते त्याच्यामध्ये गर्तेमध्ये त्या जात आहेत तिथेच त्यांना काहीतरी रोजगाराची संधी म्हणा किंवा त्यांना स्वतःचं जीवनमान उंचावण्यासाठी काही आपल्याला सुविधा करून देता येतात का, किंवा काही इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे करून देता येतात का, किंवा शाश्वत त्यांचाही विकास व्हावा यासाठी काही करता येते का, यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि या दौऱ्यामध्ये मला परत परत ज्या त्या समस्या उद्भवत आहेत त्याच्यातून त्यांच्याकडूनच त्याचे काही सोल्युशन पण दिले जातात, त्याची देखील मी नोंद घेत आहे माझ्या परीने. आणि त्याच्यावरती त्यांच्या समस्या येणारे त्यांच्याकडून सजेशन या सर्वांवरती काम करून त्यांना काहीतरी ठोस जे की आता आपल्या ग्रामीण भागातले बरेचसे तरुण फार तुटपुंज्या पगारासाठी 10,000 15,000 याच्यासाठी पुण्या मुंबईला जाऊन राहतात आणि त्यांचे वयस्कर आईवडील गावाकडेच असतात. म्हणजे अगदी त्यांना आजारी पडलं तर बघणारं कुणी नसतं. अशी ही फार छोटीशी वाटणारी गोष्ट, पण तिने आपला समाज एवढा व्यापून टाकलेला आहे. त्याच्यामुळं आपण परत परत मागासलेपणाच्या याच्यामध्ये ढकलले जातो आहे, चिखलात रुतल्यासारखं परत परत रुतत जातो आहे आपण, त्याच्यातून वरी निघण्यासाठी आपल्याला हात मिळत नाही आहे. त्याच्यामुळं ही जी बेरोजगारीची समस्या आहे याला देखील मी प्रायोरिटीवर घेण्याचा प्रयत्न करत आहे.